दिव्याला हात लावायचा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
फिरा जरा असे इथे. हा बस, बरोबर, इतकेच फिरा. चला. घेते घेते.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया.
पुढल्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
मान अशी काय तुम्ही सरळ धरा मामा.
गौरी तनया भालचंद्रा, गौरी तनया भालचंद्रा, देवा कृपेचा तू समुद्रा, तू समुद्रा, वरद विनायक
पाऊस आला.
हळूहळू योगेश.
करुणागारा करुणागारा, अवघी विघ्ने नेसी विलया, आधी वंदू तुझ मोरया.
पहिल्यांदा बघा. नाही नाही, तू तुझ्या शेजारचो बघ, माझा बघूया.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
असा करा तरच कळतला. हा हा
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
हा, काशी गेलो इलो. होय,
मंगलमूर्ती
तुमचो इलो.
श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
धुरी धुरी तुमचो नाही. हा, तुमचा भावांचो इलो ना. आणि कोण ह्यांचो?
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
बाळू गेलो, बाळू भाडी इलो ना.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
हा, ह्यांचो बबलू गेलो इलो. तुमचो. आणि कोणचो राहिलो तर? पाचत्यांचो. हा विठोबा बरोबर. कृष्णा गेलो
बाकी त्याच्या वाट्यात गेले आणि ते तडे गेले.
तो तिकडे. हा बस. रमेश पोद्दार. हा, आणि कोण इकडे येणारो? हा हो, तुमचो टेलर. हा हा, भिवाचो इलो. बस झाला ना तू. हा मांजरेकर तुमचो. चला मग जा, सुरुवात करूया मग. ए ह्या भुरग्यांचा झाला फटाके बाजू वाजवून. काय अजून वाजवून द्यायला वाजवा, एकदमच घाला.
काकांच्या ना.
कुठे लावले? पाटावर लावले.
नंतर काढा हो. नंतर काढा. ज्या उगीच करू ना, हार वगैरे झाल्याच्या नंतर ते हार वगैरे काय सोडू जातात, त्याच्या समोर पायाकडे ठेवा आणि हार सोडत असाल तर आणि नेक्स्ट टाइम करूया. म्हणजे आम्ही बरेच राहूया. जरा पुढची लोक मागे या इकडं, आरती करूया, या मागे.
मागे कशा इकडे
19 झाले आता. 3 22. आरती करूया.
मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटी बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक रामदास अंतरी जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव दुर्गे त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविड त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मनसंत देवा पूजात्मना वा प्रकृती स्वभावा करो निरस्मै सकल परस्मै नारायणाय किं समर्पयामि. अच्युतं केशव रामनारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ नाम रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. जय देवा गणपती महाराजा. तर ह्या वाडीवरच्या लोकांनी तुझी ही वेडीवाकडी 5 दिवस सेवा केलेली असा ती मान्य करून घ्या आणि त्यांच्या हातीपायांक चांगली बरकत द्या. चांगली एका विचारात एका मतात वागव आणि ह्याच्यापेक्षा तुझा आनंद मोठ्या प्रमाणात करून घे.
होय महाराजा. गणपती बाप्पा. कोणाची काय गेला अंगाला.
आणलेला ए कोणी काय पहिलीच आणलेला असा भेटेक तर काय आहे काय कोणी? नाही तर मग आमचा सांगू ना म्हणून नाही ना. हा. मग अंगवण केलेली काय नाही ना म्हणून
बरोबर आहे, आणून ठेवलं असेल.
बोला बरं, चालू वर्षी नवीन नवीन कोण एकच लता ना. आणि
ए बाबू बरं पुढे जा रे.
कोणाचा गणपती?
पाठ बघ कोणाचा.
ए ए लाडू.
आता उडे बाबू हो हो.
पाच वेळा पुढं, पाच वेळा खाली सोडा. वर घे पाच.
मोर.
लाडू मनोज मनोज.